एवढ्या मोठ्या प्रमाणात तू काम करतो, म्हणजे हिंदी सिनेमात तू करतो, अ, जाहिराती सांगायला नको, पण तू मराठी सिनेमामध्ये इतका कमी का? म्हणजे आता फक्त प्रवीण तरडेच्या धरमवीरमध्ये मी तुला पाहिलं एक छोट्याशा रोलमध्ये, पण मराठी सिनेमाला तर लक्ष का नाही जात तुझ्याकडे?
हो, हो. हो, हो, हो. बरोबर. मराठी ॲक्चुअली काय झालं, मराठी मला एकतर ना असं वाटतं की माझी खूप इच्छा आहे. मला मराठी टीव्ही सीरियल पण करायची इच्छा आहे, मराठी फिल्म पण करायची इच्छा आहे.
हां.
पण जास्त कोणी ऑफरच करत नाही. एक महेशजींनी केलं होतं, महेश मांजरेकर सरांनी, सिटी ऑफ गोल्ड, एक ना लालबाग परळ नावाच्या ह्याच्याने आला होता.
हां, लालबाबा. हां, बरोबर आहे. हां.
तो एक होता. त्याच्यानंतर अ, प्रवीण तरडेंनी ऑफर केलं, मी ओळखतो त्यांना आणि म्हणजे जस्ट एक त्या ह्याच्यामध्ये झालं. तर माझी स्वतःची इच्छा आहे, मराठी जाहिराती केल्यात एक, म्हणजे तेवढा पण जास्त नाहीत, पण केलेल्या आहेत मराठी जाहिराती. तर मला कोणी मराठी, माझी इच्छा असून ना टीव्ही शो ऑफर करत ना फिल्म ऑफर करत, असं आहे. कारण निम्म्या लोकांना असं वाटतं की मी मराठी नाहीच आहे असं वाटतं.
पण कारण काय असेल? अरे पण तू तर सोलापूरचा आहे मूळचा.
मी मूळचा सोलापूर.
हां, बरोबर आहे. म्हणजे तू ग्रामीण भा- म्हणजे त्या- आता तू आला म्हणजे त्याला बरीच वेळ झाला, म्हणजे अगदी तारीखवार सांगितलं नऊ जुलै दोन हजार, <chuckles> म्हणजे आता तुझे पंचवीस वर्ष होतीलच.
हो हो. इथं मुंबईमध्ये काम होतं, पंचवीस वर्ष होतील मुंबईत पण आणि इंडस्ट्रीमध्ये पण.
हां, पंचवीस वर्ष होती इंडस्ट्रीमध्ये पण. म्हणजे आता तुला मुंबईचंही मराठी येतं, मराठी चांगलं आहे तुझं. मग तू महाराष्ट्रीयन हे मला वाटतं मराठी चित्रपटसृष्टीला फारसं माहीत नसावं.
<laughs> असं मलाही वाटतं, असं मलाही वाटतं.
आहे ना? हां.
आणि बाकी मग कधी कधी असं झालं की काही काही लोकांनी, ज्या लोकांना माहिती आहे त्यांनी ऑफर केले, त्यावेळेस मग असं असं होतं ना बऱ्याचदा आपल्याकडे अजून एक काय होतं ना, एकाच वेळेला बरेचसे प्रोजेक्ट्स येतात, मग असंही होतं.
हां. हां.
मग आपण आधी कोणाला सना कमिट केलं असेल, मग आपण तो प्रोजेक्ट करतो, मग तोपर्यंत यांना फ्लोअरवर जायचंच असतं, मग ते दुसरं करतात, असंही होतं.
हां. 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 हां.
पण एकंदरीत मराठी ऑफर्स कमी येतात एवढं नक्की.
कारण आता तू ज्या काळामध्ये आला त्यानंतर एक साधारण एक आठ नऊ वर्षांनी डिजिटल आलं आपल्याकडे सिनेमा, म्हणजे आता ती रीळ सिस्टीम गेली आणि डिजिटल सिस्टीम, आणि वर्षभरामध्ये शंभर चित्रपट बनायला लागले मराठीमध्ये. एवढ्या मोठ्या प्रमाणात चित्रपट फक्त बनतायत, मग त्याच्यामध्ये Shyam Mashalkar नाही. हे
काय ह्याच्यावरती बोलणार. आणि ह्याची अजून एक काय म्हणू आपण त्याला हाईट म्हणजे की पहिल्यांदा रिळं जायची, एक रिळ इकडून तिकडं, तिकडून तिकडं जायचं.
करेक्ट. हां.
त्यानंतर आलं U F O digital, that is the digital one.
हां. हो.
U F O डिजिटलची पहिली ॲड मी केली होती, फटाफट डिलिव्हरी असं त्याचं नाव.
अच्छा.
हां, म्हणजे त्याच्यामध्ये I played a role of waiter आणि एक जसं आता तुम्ही बसला तो म्हणतो वेटर जल्दी में क्या है, मग मी त्याला ब्रेथलेस ह्याच्यामध्ये तो सांगतो त्याला पोहा उपमा वडापाव उसळपाव साधा उसळ मसाला डोसा पालक डोसा पनीर डोसा ठक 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 सांगतो, असं बघतच बसतो माझ्याकडं.
हां. हां.
लगेच काय तो युएफओ डिजिटल फटाफट डिलिव्हरी, असं त्याची जी पहिली ॲड होती रीलची की म्हणजे हां सिनेमाची रिळं असे पंधरा रिळं असायची, ती जाऊन ते डिजिटली जे आपण कोडिंग करून करतो ते पहिली त्याची मी केली होती.
हां. हां, हां. रीलकडनं डिजिटलकडे गेलो आपण. हो, हो. हो. हां.
आणि त्याच्यानंतर तेच मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर मराठी हिंदी चित्रपट झाले by grace of God forty four झाले, पण Marathi that is the thing.
हां. ओह! अच्छा. हां.
Marathi T V show तर मी अजून नाही केला.
अजून काय
पण तू ह्यासाठी प्रयत्न, वेगळे प्रयत्न नाही करू शकत?
म- मी प्रयत्न करतोय. मला इनफॅक्ट अँकरिंगसाठी दोन तीन ऑफर आल्या होत्या, ज्या मला खूप अ, चांगल्या होत्या, त्या मी ॲक्सेप्ट पण केल्या होत्या, म्हणजे झालं पण होतं.
हां.
पण ते काही कारणास्तव मग कसं प्रोजेक्ट पुढे गेलं किंवा असं पण काय काय झालं.
असं पण झालं. पण तुला असं वाटत नाही की म्हणजे आता प- आता तू आला त्या काळामध्ये कसं होतं, फोटो घेऊन आपण निर्मात्यांना भेटायचं.
हां.
आता ते गेलेलं आहे. आता एक तुझी टीम असावी लागते. तुझी टीम आहे?
अ, माझी आहे टीम. बऱ्याचदा मी स्वतः पण हँडल करतो, डिपेंड ऑन the project.
हां.
मी स्वतःही हँडल करतो किंवा माझे मॅनेजर आहेत तेही हँडल करतात.
हां.
असं आहे, आजकाल टीमचं पण आहे. पण अ, आजकाल मा- मला असं वाटतं की ॲक्टर्स जे आहेत ते खूप इझिली अप्रोचेबल पण असतात. You can approach them on say email, Insta and all lot of things किंवा त्यांचा मॅनेजर असं पण आहे.
हां. हां, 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 हां.
पण अ, अ, मला असं वाटतं इनफॅक्ट आधीपेक्षा आता इझी आहे हे करायला, अप्रोच करायला, कम्युनिकेट करायला.
कम्युनिकेट करण्यात, हां.
इनफॅक्ट आधी बघा ना, आता समजा आपली एक मीटिंग असेल तर एक तो एक छोटासा पोर्टफोलिओ असायचा, ते लिहिलेलं असायचं, मग तो आपण घेऊन यायचो, मग त्यांना दाखवायचो.
हां. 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 हां.
आता तुम्ही व्हॉट्सअपवरती काय, आता तर वेबसाईट आहे नुसतं, तुम्ही वेबसाईट क्लिक, त्याची पण गरज नाही.
हां.
फक्त गुगलवर नाव टाकलं की सगळं आपला चिठ्ठ्या येतो.
हां.
बस, लोक तेच बघून अं, हे करतात. पण त्याच्यात माझ्या मते त्यांना हिंदी दिसत असेल पहिलं का काय माहिती.
<laughs> किंवा तुझं मराठी इतकं शुद्ध आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल.
<laughs> ते आ- आता ह्या इंटरव्ह्यूना कळेल की मराठी शुद्ध आहे.
हो, नक्कीच कळेल, नक्कीच कळेल.
<laughs>
बरं, तू जाहिरातीमधनं घराघरामध्ये पोहोचला, पण जे घराघरातलं जे पोहोचणं आहे, तुला स- बाकी सार्वजनिक आयुष्यामध्ये त्याचे काही प्रतिसाद, अनुभव वगैरे?
अ,
म्हणजे दोन्हीकडनं आले असतील, तिथेही आले असतील, आपल्या इन- चित्रपटसृष्टीत पण आले असतील.
त्याचा खूप अ, अ, म्हणजे अ, फायदा किंवा हे असा होतो की तुम्हाला असं लिमिटेड राहत नाही. म्हणजे आता फक्त मराठीच लोक ओळखतील किंवा फक्त हिंदीच, गुजराती असं नाही.
नाही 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 नाही. नाही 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 हां.
मी तमिळ, तेलुगू, बंगाली, U K, U S, Dubai, Marathi सर्व भाषेमध्ये राऊंड अबाउट तीनशे जाहिराती केल्या.
हो.
राऊंड तीनशेच्या वर.
हो, अच्छा. पंचवीस वर्षात तीनशे, चांगला स्कोअर कार्ड आहे रे.
पंचवीस वर्षात.
प्रगती पुस्तक चांगलं आहे अगदी.
<laughs> तर त्याच्यामध्ये असं होतं की अरे बघितलं आपण, म्हणजे असं कित्येकदा असं होतं की अरे वो आप वो खाते थे ना, वो आता मी नाव घेऊ इच्छित नाही, आप वो खाते ना गोली, हम भी खाते, अच्छी है वो, असंही होतं.
हा. अच्छा. हा.
किंवा आपने वो लिया था लॅपटॉप, हमने भी ले लिया, असंही होतं. म्हणजे असंही ते घराघरात जे तुम्ही म्हणता ना, त्याचा खूप फायदा होतो.
हां. हा.
त्याचा फायदा कमर्शियली पण असा होतो की जेव्हा तुम्ही कुठल्या ऑफिसमध्ये जाता किंवा कोणाला भेटायचं असं काय, किंवा सपोज टू बी एखाद्या क्लायंटला, किंवा समजा असं बऱ्याचदा होतं की आपले जे फायनान्सर्स असतात किंवा घोस्ट प्रोड्युसर अशी एक टर्म आहे, तुम्हाला माहिती असेल, असं असेल तर तो बाहेरचा असतो, तर त्याला आपण माहीत असेलच का नाही सांगता येत नाही.
हां. हां. हां, माहिती आहे. हां. हां. हां.
पण तो या his face is familiar, म्हणजे असा एक फायदा होतो.
हो, हो.
का तर त्यांनी बघितलेच असती कुठे ना कुठे जाहिरात किंवा बाहेरच्या कंट्रीत आधी खूप व्हायच्या अशा, तर मग ते बघितलं असेल त्याचा असा खूप फायदा होतो.
हां. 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 हां.
आणि नुकसान तर ऑब्व्हियसली काहीच नाहीये, पण असा फायदा मात्र नक्की होतो.
हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.